नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारी कुरडूची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक जुडी इतकी कुरडूची भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि धुवून सुद्धा घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला ही पाण्यामध्ये थोडीशी उकळवून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला याला थोडीशी वाफ देऊन घ्यायची आहे. तर गॅसवर कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आहे. धुवून घेतलेली भाजी आता आपण कढईमध्ये पाण्यामध्ये काढून घेणार आहोत. तर सर्व भाजी आपण इथे पाण्यामध्ये काढून घेऊया आणि फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी पाण्यामध्ये चांगली उकळवून घेऊया. 2 ते 3 मिनिटांसाठी इथे आपण भाजी फुल गॅसवरती पाण्यामध्ये चांगली उकळवून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी एका चाळणीवरती काढून घेऊया. आता आपल्याला ही भाजी थोडीशी थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारी उर्वरित तयारी करून घेऊया. भाजीसाठी इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आपल्याला चांगल्या बारीक ठेचून घ्यायच्या आहेत. सोबतच चिमूटभर हिंग घ्यायचा आहे. गॅसवर कढईमध्ये मी 2 पळी इतकं तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. तेल इथे चांगलं गरम झालेलं आहे. घेतलेला हिंग आपल्याला तेलावर काढून घ्यायचा आहे. सोबतच लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या सुद्धा काढून घेऊया. या भाजीमध्ये भरपूर लसूण घातला तर भाजीची चव आणखीन वाढते. आता आपल्याला लसूण मिनिटभरासाठी बारीक गॅसवरती तेलामध्ये चांगला खमंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा काढून घेणार आहोत. तर सर्व कांदा आपण तेलावरती काढून घेऊया. गॅस इथे आता आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला कांदा शिजतोय तोपर्यंत आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल दिसतेय ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणाऱ्या सर्व नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.
आणि तुम्हाला आजची भाजी कशी वाटली हे सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. कांदा इथे आपण चांगला शिजवून घेतलेला आहे. भाजी आपण जी चाळणीवर काढून घेतलेली आहे ती आपल्याला पिळून यामध्ये काढून घ्यायची आहे. भाजी आपण हातावरती घेऊन चांगली पिळून घेणार आहोत आणि कढईमध्ये काढून घेऊया. सर्व भाजी आपण याच पद्धतीने पिळून कढईमध्ये काढून घेणार आहोत. यावरतीच आता आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. आता आपण भाजी यामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहोत. गॅस इथे आपण बारीकच करून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला भाजी चांगली कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला झाकून भाजी 5 मिनिटांसाठी वाफेवरती मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे. आता आपण झाकण ठेवून घेऊया आणि भाजी चांगली वाफेवर शिजवून घेऊया. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, भाजी इथे आपली मस्तपैकी शिजलेली आहे. भाजी शिजली आहे की नाही ते जर चेक करायचं असेल तर आपल्याला फक्त भाजीचा जो देठाचा भाग असतो तो फक्त असा प्रेस करून बघायचा आहे. हे बघा, इथे आपली भाजी चांगली शिजलेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. इथे आपली पावसाळ्यामध्ये येणारी रानभाजी म्हणजेच कुरडूची भाजी अगदी झटपट बनून तयार झालेली आहे. ही स्पेशली नाचणीच्या भाकरीसोबत अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे या पद्धतीने ही भाजी बनवायला अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका रानभाजीसोबत. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.